कोणतं रडत आले बघा.
अण्णा, माझ्या जिंदगीचं वाट झालं हो.
हिच्या हिच्या हिची कंबर मोडतोय हिची मी.
असली कसली सोरीक लावली हो, लय मारालय नासक मला.
I my, काय झालं गौराला? काय दारू पिऊन माराले का काय तुला?
रात्रंदिवस कुठं आलाय मला.
ए गाबरा, अरे मारू नको की तिला, काऊन मारालास?
हिची कंबर मोडतोय, हिचा कंबर मी मोडणार आहे हिच.
गुन्हानं बसर, अरे सोयरीक लावून दिली तर असं राहतंय का?
अहो ती मला जेवाय बी देई नाही.
जेवायला देई नाही म्हणालास.
हा.
अरे वागा, नादर संसार करा र. अरे काय सांगाव, दारू पिऊ नको की.
अहो अण्णा, दारू नाही पिली की माझा जीव असा लट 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 करायला, लट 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 करायला हो.
हा. अरे बापा, तुला सोडणं लागत र दारू सोडून दे वागा. सोडितय माय, सोडितय दारू. दारू सोड र गाबरा, नसता कानसुलीचा धडाका देईन बघ.
अण्णा, तुम्ही म्हणालात ना दारू सोड, तर दारू सोडली.
हा. हा.
बस.
हा, नादर झालं माय, नादर झालं.
सोडली सोडली. चल का घरी?
हा, आता आता ना नादर संसार करा.
नाही हो, मारते हो अण्णा, अण्णा, कुठे ते लय कुठं आलंय
नाही नाही वागा, दारू सुटली.
सोडली का?
मला.
हा.
सोडली.
ए इकडे, आता तू दारू सोडली आणि एखाद्या बार ह्यांना नाही ती आणल्या होती भोकांडी बसल्या.
हा. मी दारू सोडित नाही. हिच्या तर मायचा दाना.
अरे तू चौकात लावलास.
हिला धर, हिला. हिला आईचं.